मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, पाण्याचा कोणता प्रवाह अंदमान आणि निकोबार बेटांना वेगळे करतो? ए अंदमान समुद्र, बी बंगालची खाडी, सी 10 अंशाची सामुद्रधुनी, डी 11 अंशाची सामुद्रधुनी. उत्तर आहे सी 10 अंशाची सामुद्रधुनी. पुढचा प्रश्न, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते? अतिशय सोपा प्रश्न आहे. पर्याय पाहूयात. ए गुलाब, बी मोगरा, सी कमळ आणि डी क्रॉसँड्रा. उत्तर आहे सी कमळ हे आपले राष्ट्रीय फूल आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील प्रसिद्ध आदिवासी भित्तिचित्रे म्हणून टिंबटिंब ओळखली जातात. ए मशरू, बी इमरो, सी वारली, डी पैठणी. उत्तर आहे सी वारली. पुढचा प्रश्न, सध्याच्या महाराष्ट्र राज्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? पर्याय पाहूया. ए 1947, बी 1950, सी 1960, डी 1956. उत्तर आहे सी 1960 साली. पुढचा प्रश्न, सुनील छेत्री कोणत्या खेळासंबंधित आहे? पर्याय पाहूयात. ए फुटबॉल खेळाशी, बी बॅडमिंटन खेळाशी, सी कुस्ती खेळाशी, डी क्रिकेट खेळाशी. उत्तर आहे ए फुटबॉल खेळाशी हा संबंधित आहे. सांगा पाहू याचं उत्तर. मी तरुण असतो तेव्हा उंच असतो आणि जेव्हा मी म्हातारा होतो तेव्हा मी ठेंगणा होतो. ओळखा पाहू मी कोण असेल. याचं उत्तर कमेंट बॉक्स करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना पोलीस भरती, तलाठी भरती आणि स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ नक्कीच उपयोगी आहे, त्यांच्यापर्यंत नक्की हे शेअर करा. धन्यवाद.